राम राम साहेब. झाला का नाश्ता पाणी, चहा पाणी? हा ताईचा माहिती आहे का? करा करा करा, नाश्ता करा द्या. चहा पाव, चहा पाव खाल्ला, गरा खाल्ला आणि आता लवकर लवकर.
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. रातची भाकरी आहे थोडी शिळक शिळी, हे थोडं भाज्याचं पीठ टिंबले आणि दोन चार कोंडबळी, दोन चार आडू करायचे.
शेगडी कशाला लावून ठेवते?
पावर नाही म्हणून लावली त्याला. पावर कमी आहे जरा.
आयो.
तुम्ही म्हणसाल रोजच कसं भजन कोंडबळ्या करता, भाऊला आवडते ते. पडलेलं बरं वाटते का आता मग?
हा.
पडलेलं म्हणलं बरं वाटतं का? विचारत होते तुम्हाला, पडलेलं म्हणून बरं वाटतंय का?
होय होय. दोन वर, दोन वर बाबा अंग पडलं काय काय ताटवा धरायला येणार. काय काय माझं माझं काय करू ना, काय म्हणते का काय खाय प्यायला बी कमी नाही.
काय रानात गवत काठी तुरीतलं लय आले असेल ग.
ते मटणाचं कालवण झालं का?
हं. आणखी पाच पाच मणी होते.
नव्हतं लई, पण तिथं कुठं नाही. देवदेवातलं किती असतं.
आणि आणखी डबावर
थोडं चिवडले बघा.
रात्री खाल्ली विशी होती आणखी घरात केला नाही.
आईला पहिल्याने मटणं देत नाही ती. देत होती मला पहिले.
गॅसवर करत नाही, पण गॅसवर बी असतं की हो का लाईट गेल्यावर.
अयो.
काही वाड्या एवढ्या झाल्या चार.
अयो.
खोकला मला ॲलर्जी असल्यामुळे खोकला येतो बरं का, नाही तर तुम्ही म्हणता सारखा कसा खोकला येतोय.
तिकडे बाहेर तर का?
राहू दे. नीट बसाय.
किती घेता ह्याला?
गॅस केला का बंद?
झाला. कोण वेळेस पीठ झालं असं ना का?
हा.
झालं असं.
पीठ होय.
हम्म.
ती काय त्या पिशवीत पिवळ्या अजून हाय.
मला तर त्या कोंडबाळ्यापेक्षा पातळ धपाटी बरी वाटते.
बरे आहे. मी नो, मी तीच करायची होती, पण तो आता लागला कोण बरी करा.
ह्याच्यात लय तेल राहतं ना लई.
मी तीच करायची होती, लाटून पाताळ असे तळून हात.
कोण बघ ते धपाटा बरं लागते पण कोण बघ ना काय करावं जरा बेसन तेल भेटते धपाट मऊ राहतं बघा कडक होतंय इतके लाल करू नको.
मग काय पिठाळ करायचं का आपली?
मग लय लाल. त्याच्यात साबण तरी ते शिजवूनच खायचे. साखर नाही का रे या डब्याने होती कुठं?
काय माहिती असं.
साखर तिच्या दोन पत्र्या डब्यात उरली साखर म्हणून. कशी आहे काय बघू आपला पत्ता.
तांदूळ दिसत येत.
खरं साखर होती नाही नाही आता त्या डब्याने असते तिकडे.
तुम्ही म्हणता सारखी कोंडबळीन पुऱ्याच धावतोय या. काय आम्ही करतोय ते धावतोय बघा, पण भाऊला लागते त्या खायला सारखं तेच. दोन चारच करावंच पण राबावं लागतंय जरा.
काय ते?
आयो.
काय बिजू घाले खाली. जेवलं लय व्हायची नाही ती सपाट झाली होय.
आहे.
देवीचं मोठला खाट नेला.
आमच्यातले आज लग्न आहे ती पाटलाची इथली.
आज आहे संध्याकाळी 6ला.
ते खाट खाट काय हे ज्ञान त्याचा खाट आहे ते.
खरं न्यायला राहते ती तिकडं स्वप्नावर.
तिकडे चपा पेपा ते टाकाय न्यायला असं.
हां.
स्वप्नावर कशी काय काढली लग्न?
मग कुठं करायचं?
म्हणून मायाला नको ग गावात.
लाती लोटांगणाला 12 वाजले.
मग वाजत होत.
जेवाय सुद्धा पुरलं नाही, एवढी माणसं होती. सगळं चोपान मंडप दिलाय.
दिलाय जणू बाय.
हा.
त्या डोंगरच्या आईपासून खाली पत्र दिलाय.
समजा दिलाय. इकडं उभं आपण मायाकडे जातो तिथवर, पुन्हा तिकडे हिकली सडक सारा पाक झाकून टाकली.
बरं.
<laughs> लय गोड दिसते म्हणते ती बाई. तिथं आपल्याला इलाजच नाही बाई तिकडे जायचं. काय ती दोघं तिघं जाते ती दिवस नाही तर ते आपला इलाज जागा सोडायचा.
हा, तिकडं गाड्या आणि माणसं सगळे दिवस मारतात.
म्हणूनच म्हणते.
मात्र बस येत तिकडं.
काय नको बाबा. काल खात नाही आला आलता तेव्हा सोन्या म्हणला.
मरणाची गाडी, लग्न, माणसं आहे तिथे. रात्री रात्री हळदीला मरणाची माणसं होती.
<laughs> सोन्या कालच खात न्यायला आलता. तिकडे ह्याचा न्यायला दात्याचा आणि हिथला यायचा आपल्या खोलीवर. जाय वय दे या वर बरं आहे. सासरा नाही म्हणते तिला.
झालं कोंडबळे आमच्यात सगळं उली उली उशीच करावं लागते, पण लई करावं लागते.
काल दोनच भाकरी केल्या.
लिंबू एवढं मोठं खातंय कोण कसं? एवढी मोठी मोठी लिंब आहे त्या मोसंबी येऊन.
आई म्हणते मग तुम्ही जाय रात्री भाकर बिजी जात.
त्यांचं धुणं खातोय तो येत नाही.
एवढं थंडी वाऱ्याचं काय गरज आहे का गारव्याचं खायची? मला तर मरणाचा खोकला, मी खातोय का?
मी काल पेरायला लावलं होतं.
गारटा सुटल्या भाऊ, धाप जर आली तर आवरायची नाही. ते खाऊ नका तसलं लिंबन तेलकट दही आणा का अजून येजू टाका म्हणताय. अहो मी माझा जेवण कसलाय, मी तुमच्यापेक्षा कसं तरी खात नाही. अजून तुम्हाला काय सांगितलेलं कळतच नाही. काय वाटतं कोणा ठेवू गेला जीव निघून म्हणजे काय करायचं?
दही आंबट नाही रे.
दही दही खायचं आणि लिंबू खायचं आणि गारव्याचा दिवस आहे ती का पुन्हा आमच्या मागे ताप करता अजून पळापळी, इकडं पळा आणि तिकडं पळा.
अरे मी रोज संध्याकाळी गोळी खातोय.
मग गोळी.
अरे वा, ते आणखी होती म्हणून बघ ते म्हणून.
आता तुम्ही अजून म्हणताय दूध आणा, आणायला काय नाही दुधाचं, पण दही करायचं आणि खायचं म्हणल्यावर ते काय उद्या दहा पिते, आता दहा पिण्यानं त्रास होते.
आता चटणी बरं हे म्हणते.
दही आंबट नाही बाबा.
बघितलं नाही मला कसला खोकला लागलाय.
दही आंबट नाही.
मी त्या दिवशी मी एक पेरू खाल्ला म्हणून नाव झालं का मरणाचा मला खोकला, मला सैन होत नाही.
तो लय इंदतो रे वना वना.
आणि तुम्ही कुशाल खायचं म्हणल्यावर कसं व्हायचं?
काय होते चटणी भरायची.
का दहीच खाऊ म्हणून नियम आहे? डाळ शिजवावी की मुगाची डाळ आहे, मटकीची डाळ आहे, अजून आणायली.
नाही, जणांनी आणून ठेवले ते तिने बी डाळ.
कुठे आहे त्या?
तो ते पिशवीत डाळी पापड तुला आणून ठेवले ते तिने.
काय गरज आहे का सैन? मला होत नाही सैन, मी खात नाही. मला बघितलं नाही कसला खोकला येतोय, उबळी ती सारखी खोकल्याची.
हा. हं, हं, हं.
मी किती ते खरबूज द्राक्ष तर अजिबात सुद्धा खात नाही मी.
हं. नाही नाही, काय करावं. हं.
आळूची पण झाली का सारी?
झाली. हा, हा, हा. ते काय ते वड्या तळल्या का वड्या?
तळलं की चार तर आहे त्या.
होय, तेच म्हटलं नास कसं करावं. हं. हं.
आता भाकर नको करायला.
नको बाबा, तीच मग तिथे कोण बळ सुद्धा तसंच राहील.
मी बी जायची जेवायला तिकडे लग्नाला.
हं. हं. दोन दोन खाल्ले म्हणजे सांच्याला तर अन्न पाणी ते त्यांना खात्या वेळेस डबा तरी कबर करून द्यावा लागतो जरा. आपण तर घास नाही खात सांगतात. हं. काय तर. हं, हं. हं.
थंडीचं आता खात खातच जाऊ नका, आंबाट ती तसलं.
दही ते पण आंबट नाही अरे दही.
एकदा गोळ्या होत्या तरी हा मग खात जा, नाही आंबाट तर.
नाही, आंबट नाही आता.
आणि ते जाऊ
एकदा बघितलं नाही लॉकडाऊन मध्ये गोळ्या होती तरी त्यांनी सुद्धा धाप दिला, दात दिला.
आणि ते जाऊ चटण्या दह्यात लसूण खाल्ली म्हणजे बरं लागते.
त्यात एकट्यात नको खात
होय, मग तुम्हाला खाऊ वाटतंय, सगळं होतंय.
का कोरड्याच करीत नाही आम्ही. का कालवण का
अहो डाळ शिजवायची, तेल चटणी, ती तेल टाकून डाळ ती खायची थोडी घट्ट काळाची डाळ. डाळ उडू द्या किती बी उडली तर राहणार नाही. गारव्याचं लय अवघड आहे आता.
आहे.
कशावर का करू बघ.
आणि डॉक्टर कसं म्हणला त्या धापीला अनुवंशिकताच आहे ती. त्याला न आता तुमची धाप मला यायला लागली, तुमच्यात कोणाला होती? म्हातारीला होती काय?
हा,
तुमच्यात कोणाला होती धाप? म्हातारीला होती का म्हातारीला होती?
म्हाताऱ्याला दमा होता.
मग धाप कोणाला होती?
दाब नव्हती कोणाला.
मग ते अनुवंशिकता असते मला डॉक्टर.
दाब नव्हती. म्हाताऱ्याला दमा होता.
मग दमा संदीपन दादाला बी होता की.
दाब नव्हती कोणालाच नव्हती दाब.
ह्याच्यावर काढतो का कोण बळ?
ह्याच्याच काढायची एका कडेला ह्याच्यातच.
तेलकट परात होती.
मग आता सगळं काढलंय की ह्याच्यात.
कोण बळ पसर होत नाही दोन.
राहू दे, खाली तेलकटच आहे.
मला तर गरा खाल्लं म्हणजे
दहापीच्या वड्या, दहापीच्या वड्याच्या गोळ्या आहेत का कसल्या खायच्या आहेत त्या?
वडायची आहे बाप्पा. मी रोज एक खातो. ती जरा ऊस जरा कोंद्या लागली खातो बोलून. कसं खाऊ म्हणलं, रोज एक एक खात जाईल झोपताना.
बस झालं कर बंद.
खायची म्हणजे ती वाढायची आहे, खायची कुठं आहे तुम्हाला?
खायची ना वडायची ती बघ.
बंद कर, बस झालं.
अयो.
भाऊला आहे दहापीचा त्रास, त्याच्यामुळं भाऊला आहे दहापीचा त्रास, त्याच्यामुळं लई पत पाळावं लागते, पण भाऊ काय पाळत नाही तो पत.
आता कडे कसं निघायचं तेलकट.
गार होऊ दे तेल, थांब जरा, गडबड करू नको.
नाही, राहू दे सावकाश.
तुझ्या गडबडीने मला पोळण.
नाही. ते तांदूळ हे ह्याच्यातलं का नीट करून ठेवलं.
हे बघा, एवढं सगळं दोन चार भजी केली, दोन चार आळूच्या वड्या केल्या आणि दोन चार कोंडवळी केली. सगळं एवढ्यातच केलं, पण करावं लागतंय. त्यात भाऊला आहे धाप, तरी पण भाऊ खात्यातच अजून. या म्हणा मग आता खायला झाले म्हणा आता भाऊ.
साहेबा या या या, नाश्ता करा या. झालं स्वयंपाक आमचा. स्वयंपाक किती उलटा घास लागतो. राबायचंच काम आहे.
आता कालवण काय करायचं नाही, हे बी नाही, भाकरी बी नाही करायचं, एवढंच करायचं.
नाही बाबा, काय
मी पण लग्नाला जायचंय.
करायचं नाही, काय करायचं तीच लय झालं.
तर चला मित्रांनो, मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तीच लय झालं.
आमची ही पुऱ्या कोंडबळ्याची रेसिपी कशी झाली आम्हाला नक्की सांगा.
लग्न कोणाचे आहे ते?
भेटू. पवनची नाही ती.
संध्याकाळी आहे ती जण.
संध्याकाळीच की मग जेवढं आपदायला जावं लागेल की आता भावकीचं काम आहे.
हम्म.
चला मग, धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.